नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण फुलदाणी शिकणार आहे. टिपॉयवर ठेवण्यासाठी छोटी फुलदाणी शिकणार आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकली होती, तर मला कमेंट आल्या की बा ही व्हिडिओ टाका बा, मोठी व्हिडिओ टाका, म्हणून मी आज त्याची व्हिडिओ दाखवणार आहे. तर करायची सुरुवात. याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर हे सर्व सहा नंबरचेच मणी घेतलेले आहेत मी, आणि ही हा नायलॉन धागा, ही कैची आणि ही सुई, ही नेहमीप्रमाणेच. तर करायची सुरुवात. हे बघा, सुरुवातीला आता चार मणी घ्यायचे आहे. चार मण्यांचं डिझाईन घ्यायचंय आपल्याला. हे बघा, हे चार मणी ओढून आपल्याला इथे गाठ मारायची. ही पट्टी जी आहे आपल्याला सहा पट करायची. आता हे सहा घर करायचे पहिले आपल्याला स्टार्टिंगला. आडवी उभी दोन्हीकडनं आपल्याला सहा हे करायचे, घर करायचे ते, त्यामुळे तुम्ही तसंच बनवायचं. तीन तीन मणी टाकून आता हे पुढे घ्यायचे आपल्याला. हे बघा, आता इथे तीन मणी होणार आहे. हे बघा, असे तीन मणी ओढल्यानंतर असं याचं घ्यायचं. हे असं घ्यायचं. हे असेच असेच करत आपल्याला सहा पर्यंत न्यायचं आहे. सहा करायचे, हे दोन झाले, अजून चार करायचे आणि त्यानंतर परत आपल्याला सहा पट पट्टी करायची. हे बघा, ही अशी चौकोन हा तयार केलेला आहे. तर आता आपण अशी सिंगल पट्टी करतो, त्यानंतर इकडनं हा मणी घेऊन पुन्हा रिटर्न येतो. असं करत करत आपल्याला सहा पट ही पट्टी करायची आहे. त्यानंतर जर आपल्याला हे झालं समजलं नाही तर हे पहा, हा मणी घ्यायचा आहे आपल्याला दुसरा भाग करताना. तर आता आपण पुढचं शिकवते मी, याच्या पुढचं डिझाईन शिकवते. हे बघा, इथे आपल्याला एक लाल मणी घ्यायचा, हा जांभळा मणी घ्यायचा आहे, सॉरी. हा जांभळा मणी घेतल्यानंतर हे दोन मणी घेतले.
हे बघा, हे दोन मणी. आता इथे आपल्याला हे डिझाईन इथे तयार करायचंय, हे असं. ठीक आहे, हे असं डिझाईन येणार आहे. हे असं घेतल्यानंतर हा पुढचा मणी घ्यायचा इकडच्या साईडचा, हा हा पुढचा मणी घेतल्यानंतर आपण परत दोन मणी ओळायचे आहे. दोन मणी पांढरे ओळायचे आपल्याला. पांढरे दोन मणी घेतल्यानंतर तो भाग आपल्याला असा होईल. हे बघा, हा लाल जांभळ्या मण्यातून काढणार आहे मी आता. हम्म हे बघा, असा असा भाग येतो. तर हा पूर्ण चौकोन आपल्याला असंच दोन दोन मणी ओळत दोन दोन मणी ओळत सगळीकडे करायचा आहे. प्रत्येक कोपऱ्याला आपल्याला जांभळा मणी घ्यायचा आहे. हे बघा, आता अशा प्रकारे आपला हे तयार झालेलं आहे ते. हे बघा, पूर्ण कोपऱ्याला मी जांभळे मणी टाकलेले आहेत. तर आता याच्या वरचं जे डिझाईन करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता या मण्यातून माझी सुई निघालेली आहे. हे बघा, आता मी इथे तीन मणी ओवणार आहे. ते तीन मणी ओवल्यानंतर आपल्याला ही सुई याच्यातून अशी घ्यायची आहे. या पुढचा मणी पण घेऊन घ्यायचा आपल्याला. हे बघा, हा भाग जो आहे हा असा येणार. हा आतल्या भागात आपल्याला करायचं आहे. हे असंच आता दोन दोन मणी ओळत पूर्ण स्क्वेअर स्क्वेअरला करायचं आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण याला हे असं दोन दोन मणी टाक करायचे आहे. हे बघा, टाईट विण घ्यायची आपली, म्हणजे मग ते व्यवस्थित होतं.
हे असं असं हे प्रत्येकाला हे करायचंय असं. ठीक आहे. हे बघा ही डिझाईन आपण करतो. नंतर जेव्हा इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला हा आणि हा मणी घ्यायचा आहे आणि इथे एकच मणी टाकायचंय, कोपऱ्याला एकच मणी घ्यायचा आपल्याला. आणि मग हा मणी असे चार मण्यांची स्क्वेअर होतो. आणि इथे बघा आता मी हा पुढचा मणी घेतलेला आहे इथून पुढचा. तर पुढचा मणीचं डिझाईन कसं करायचं हे बघा, आपल्याला दोन मणी ओळायचे आहे. दोन मणी ओळल्यानंतर हा मणी आपल्याला असा मणी घ्यायचा आहे, हा असा. हे बघा हे असं स्क्वेअर आला पाहिजे, कारण आतमधल्या भागात डिझाईन आलं पाहिजे आपलं, त्यासाठी आपण हे असं डिझाईन करतोय. हे असं हे पुढचे मणी आता आता परत तसंच करत जायचंय आपल्याला, एक एक ओढत जायचे, एक एक करत जायचे. हे बघा आता हा भाग झालेला आहे आतून सगळं. आता याच्या वरचा भाग करणार आहे आपण. तसंच हे बघा या मण्यातून आता ही सुई आलेली आहे, इथून मी तीन मणी ओळणार आहे. तीन मणी ओळल्यानंतर हे तसंच सारखं हे करायचंय आपल्याला, दोन दोन मणी ओळून. पण आता ही उभी डिझाईन राहील वर वरच्या भागात. हे बघा अशी अशी डिझाईन येईल वरती. ठीक आहे. आता पुढचा मणी घ्यायचा इकडचा, हा मणी. हे बघा हे असंच डिझाईन येईल सगळं स्क्वेअर मध्ये असं डिझाईन करायचंय आता आपल्याला. दोन दोन मणी ओळत करायचंय ते पूर्ण. हे असं घ्यायचं, हे थोडं टाईट ओढायचंय आपल्याला. टाईट ओढलं की ते स्ट्रेट उभं राहील असं. हम्म ठीक आहे. असंच आता दोन दोन मणी ओळत ओळत हा पूर्ण स्क्वेअर पूर्ण करायचा आहे. हे बघा हा असा भाग केलेला आहे. हे बघा सगळीकडनं सारखंच आहे. हे बघा असं. आता हा वरचा भाग करायचा आहे आपल्याला. तर हा जो आहे हे दोन मणी घेतले. हा जो आहे इथे आता आपण चार मणी ओळणार आहे. तर आता इथे सहाचं डिझाईन घेतलेलं आहे मी वरती. आता सगळं तुम्हाला जेवढी मोठी करायची तेवढी मोठी करू शकता. पूर्ण राऊंड करा आता तसा. हे बघा झालं. हे असा हे दोन मणी असे घ्यायचे. हे बघा असं करत आता वरती आपल्याला वरचे मणी हे घेत जायचे आणि करत जायचे तयार. ठीक आहे. हे बघा, प्रत्येकाचे दोन दोन मणी असे करत. आता बघा इथे तीन मणी ओळावं लागेल आणि हा मणी हा घ्यायचा आहे, तीन मणी ओळून. ठीक आहे. हे आता हा आणि हे दोन मणी, हे बघा हे दोन मणी घेतले होते ना आपण, हे यालाच फक्त विण एकदम टाईट करायची, असं करत करत वरती चढवायचे, असं डिझाईन तयार होणार आहे. हे बघा, हे जसं एवढे केले, हे पूर्ण राऊंड झाल्यानंतर असंच तुम्ही वरती पूर्ण घ्यायचं आहे. तर कसं वाटलं ते मला सांगा, कमेंट करून सांगा. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.